तारिणी. तारिणी या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच खतरनाक असा एपिसोड असणार आहे. कारण प्रेक्षकांनो, इथे मात्र मालिकेमध्ये आता आलाय भयानक असा ट्विस्ट. कारण चक्क केदार मात्र आता खूप मोठी झेप घेताना आपण पाहणार आहोत. कारण ज्यावेळेस इकडे कौशिकी मात्र आजारी पडली त्याच वेळेस मात्र असं काही केदारने डाव साधला आहे, ते म्हणजे चक्क आता त्यांचं जे मिशन आहे ना त्यासाठी खूप सारा त्याचा फायदा होणार आहे. आणि ते आता जे इंटरव्ह्यू घ्यायचा आहे ते म्हणजे बापूराव जामखंडे. आता इथे सगळं सगळं मॅनेज तर केलेलं असतं, पण अचानक कौशिकी आजारी पडल्यामुळे मात्र पूर्णपणे सगळे गोंधळून गेलेले असतात. आता कौशिकीची बोलण्याची मनस्थिती नसते आणि इथे मात्र चक्क केदार आणि तारिणी दोघंही आता तिच्या मदतीला धावून जातात. आणि मग काय, इकडे दयानंदने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की कौशिकी नाही, म्हणजे काही जरी झालं ना तरी असं आपल्या जे तू आजारी पडलीस ना त्याबाबत तरी मी तुला उठू देणार नाही, कारण तुझी सध्या खूप नाजूक स्थिती आणि तू अशा अवस्थेमध्ये ना तू नाहीच बोलू शकत आणि नाहीच काम करू शकत. त्यामुळे काही जरी झालं ना तरी तू पूर्णपणे आता विश्रांती घ्यायचीस. आता हे सगळं दयानंदने सांगितल्यावरही कुठेतरी ही कौशिकी मात्र शांत बसायला तयारच नाही. म्हणत नाही काका, काही करून ना मला हे आजची खूप छान म्हणजे खूप जास्त इम्पॉर्टंट अशी माझी मीटिंग आहे, म्हणजे खूप महत्त्वाचं काम आहे. पण नाही, येथे मात्र तरीही दयानंद आता ऐकत नाही, म्हणत असतो नाही कौशिकी, काही जरी झालं ना तरी मी मात्र हे होऊ देणार नाही. पण इथे आता चक्क केदार म्हणत असतो ठीक आहे, म्हणजे मी घेतली त्यांची मुलाखत तर चालेल का? आणि चक्क इथे मात्र केदारने आता खूप मोठं कमबॅक केलेलं असतं. आता याचमुळे मात्र मालिकेमध्ये खूप असा इंटरेस्टिंग ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि चक्क केदारचं मात्र नशीबच पालटून जाणार आहे. इथे युवराज मात्र प्रचंड खुश झालाय, कारण त्याला माहिती हे मात्र जे कोणी आहेत ना ते खूप गाजलेले आणि नावाजलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या बोलतीने समोरच्याची बोलती मात्र बंदच होते. त्यामुळे कौशिकी आणि केदार या दोघांची चांगलीच आता इथे नाचक्की तर होणारच आहे आणि पाहायला आपल्याला मजा तर येणारच आहे. हे सगळं आता युवराजच्या डोक्यात चाललेलं असतं. निशी म्हणत असते, युवी अरे तो केदार संधी साधू आहे ना, तो बघ संधी आली की लगेच त्याचा फायदा करून घेतला रे. पण इथे मात्र युवराज म्हणत असतो, निशी अगं जाऊ दे ना, म्हणजे आता बघ नक्की ते केदार त्याची संधीचा फायदा करतो की मातीत जातो, कारण तो जर पाखंडी बोलू लागला ना तर मात्र समोरच्या माणसाला घाम फुटतो. त्यामुळे तू फक्त आता मजा बघत बस. पण प्रेक्षकांनो, इथे मात्र खूप मोठा धमाका होणार आहे, कारण युवराजला वाटतंय सगळं त्याच्या विरुद्धच होणार आहे, कारण केदारने अशी काय त्या समोरच्या माणसाची मुलाखत घेतलेली ना, त्यामुळे तोही बिचारा हैरून गेलाय. कारण त्याला समजत नाही आत्तापर्यंत आपल्याला कोणी एवढी टक्कर देऊ शकलं नाही आणि ह्या मुलगा नक्की आहे तरी कोण. पण ज्यावेळेस मात्र आता ही सगळी मुलाखत झाली ना, त्यावेळेस खूपच मोठा धमाल आणि इंटरेस्टिंग असा किस्सा घडणार आहे. तो नक्की काय असणार आहे, कशाबद्दल असणार आहे आणि त्यामुळे केदारच्या आयुष्यात काय असा धमाकेदार असा वेगळा बदल होणार आहे, हे सगळं आपण शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, इथे मात्र ज्यावेळेस आता केदार आणि तारिणी दोघंही हॉस्पिटलमधून घरी येणार असतात त्यावेळेस मात्र घरी खूप छान अशी तयारी चाललेली असते. पण इथे दुसरीकडे मात्र आता ही पद्मिनी एवढी काय जळफळाट होते, एवढी काय जेलस होते ना, ते म्हणजे सगळं अटेन्शन केदार आणि तारिणी या दोघांनाच मिळतंय. माझ्या युवीचं काय, युवी मात्र माझा हरवूनच गेलाय. त्याच्या बाबांना ते कुठे दिसतच नाही आणि एवढं हाताला लागले पण साधं विचारायलाही आले नाहीत. त्यांच्या डोक्यात मात्र एकच चालू, केदार तारिणी, केदार तारिणी, बस एवढंच. ती मात्र युवराज म्हणत असतो, प्लीज झालं आई, बास झालं आता, म्हणजे त्या माणसाचं ना माझ्यासमोर नावही घेऊ नकोस गं. आणि त्यांच्या डोक्यात काय चाललंय काय नाही याने मला काहीच फरक पडत नाही, पण त्यांचं नाव मात्र माझ्यासमोर घेऊ नको. इथे मात्र आता चक्क पद्मिनीलाही खूप राग आलाय, पण काय करणार, युवराजच्या समोर ती काय दाखवत नाही. म्हणत असतो, युवी प्लीज शांत हो रे आणि स्वतःला नकोच त्रास करून घेऊ. आणि त्यातली त्यात ही निशी निशी मात्र युवराजला एवढी जीव लावते, एवढी त्याची काळजी करते, पण युवराज मात्र तिच्यावरती सतत ओरडत असतो, सतत काही ना काहीतरी कारणावरून चिडलेला असतो. बिचारी निशी मात्र त्याच्या प्रेमात आहे, पण इकडे युवराजने हे सगळं एक प्रेमाचे फेक अँगल बनवलेलं आहे. कारण त्याला इकडे या तारिणीला धडा शिकवायचा आहे म्हणून चक्क त्याने निशीशी लग्न केलेलं आहे. पण निशी मात्र त्याच्या आंधळ्या प्रेमावरती एवढा काही विश्वास ठेवते ना, तिला वाटतंय खरंच युवी माझ्यावरती किती प्रेम करतोय आणि तिचा मात्र त्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. पण तिला काय माहिती युवी तिला किती फसवतोय, कारण त्याचा या प्रेमामागचा हेतू मात्र पूर्णपणे वेगळाच आहे. कारण त्याचं कधी निशीवरती प्रेम नव्हतंच. त्याला मात्र तिचा प्रचंड राग येतोय, पण तिच्या समोर मात्र दाखवत नाही. खरंच तिच्यावरती किती प्रेम करतोय, किती शांत आहे, हे सगळे तिच्यासमोर नाटक करण्याचा प्रयत्न करतोय. पण एक दिवस निशीसमोर जेव्हा इकडे या युवराजचा चेहरा येईल ना, त्यावेळेस मात्र वेळ निघून गेलेली असणार आहे आणि निशीला चांगलाच पश्चाताप होतानाही आपण पाहणार आहोत. दुसरीकडे मात्र आता दयानंद खांडेकराकडून कुठेतरी इकडे तारिणीला मात्र एक माहिती भेटली, ती म्हणजे ज्या मिशनवर ते आलेत ना त्या मिशनच्या बाबतीतलीच. आता हे मेडिकल जे कॉलेज असतं त्या मेडिकल कॉलेजमधले काहीतरी जी बातमी त्यांना हवी आहे तीच बातमी मात्र इथे हे सगळं आता दयानंदशी कुठेतरी जोडलेली. आणि जेव्हा तारिणी मात्र बोलता बोलता बोलून जाते त्यावेळेस मात्र दयानंदना असं काही घाम फुटलेला असतो, खूप थरथरायला लागतात. तारिणीलाही समजत नाही अचानक काय झालं, पण तिच्या लक्षात येतं आपण ज्यावेळेस त्या मेडिकलचं म्हणजेच या नाव घेतलं ना त्यावेळेस नक्की बाबांना काय झालं होतं? आता असं सगळं एकंदरीत प्रकार तिच्या लक्षात आलाय. दुसरीकडे मात्र कुठेतरी ही पद्मिनी आता युवराजला समजावू लागतो की प्लीज युवी, तू ना असं सतत चिडचिड नकोच रे करू. आणि तू तू युवराज आणि म्हणजे केदार आणि तारिणी दोघंही घरात येऊन तुला काय फरक पडतोय सांग ना. या घराचा राजा तर तूच आहेस ना, सगळी प्रॉपर्टी तुझीच आहे. पण युवराज मात्र म्हणत असतो, माझी कशी माझी सांग ना, फक्त नावाला माझी, पण माझ्या नावावर आहे का नाही? माझं सगळं चालतं का नाही? घरात रूल कोणाचे चालतात? कौशिकीचे. घरातले निर्णय कोण घेतात? दयानंद खांडेकर. मग माझं काय असं अस्तित्व काय आहे सांग ना. इथे मात्र आताही त्याची आई समजवू लागते, म्हणत असते युवी तसं नाही रे. पण मध्येच मध्येच मात्र चेतना काकूंचे जोकही चालूच असतात आणि खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतात पाहायला. तुम्हाला जर इथे चेतनाचे इंटरेस्टिंग जोक बघायला आवडत असतील ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा. दुसरीकडे मात्र आता पद्मिनी मनात ठरवते, काही जरी झालं ना तरी केदार आणि तारिणी या दोघांचं भूत मात्र आता यांच्या डोक्यातून उतरायलाच हवंय, नाहीतर एक दिवस माझा युवराज कुठे हरवून जाईल ना त्यांना दिसणार नाही. डोळ्यासमोर जरी आलं ना तरी ते दिसत नाही असंच वावरतील. त्यामुळे मला लवकरच काहीतरी करायला हवं. दुसरीकडे मात्र चक्क आता इकडे कौशिकीने खूप छान असं केदार आणि तारिणी या दोघांचं welcome तर केलेलं आहे, पण आता मेन म्हणजे ज्यावेळेस केदार आणि तारिणी हे दोघं बोलत असतात ना त्याच वेळेस मात्र तारिणी कुठेतरी इकडे केदारला सांगू लागते की केदार म्हणजे दयानंद काकांना ना काहीतरी माहिती रे, म्हणजे त्या न्यूजबद्दल, आपल्या मिशनबद्दल. आणि ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं ना त्याच वेळेस मात्र त्यांच्या बोलण्यातून मला तसं जाणवलं. आता इथे मात्र केदारी म्हणत असतो ठीक आहे, आपण ना काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करूयात. दुसरीकडे मात्र हे कौशिकी आता ज्यावेळेस इकडे न्यूज रिपोर्टर वगैरे सगळे आलेले असतात आणि खूप मोठी बातमी असते, खूप मोठा इंटरव्ह्यू असतो, त्यासाठी कौशिकीने छान तयार केलेली असते, पण प्रचंड तिला मात्र ताप आलेला असतो. तिची बोलण्याच्या मनस्थितीतही नाही, प्रचंड तापाने फणफणलेली. आणि इथे मात्र ज्यावेळेस आता तारिणी बघते त्यावेळेस तारिणीला खूप म्हणजे खूप आता वाईट वाटलेलं असतं की काय झालंय, खूप घाबरून जाते आणि म्हणत असते काय हो कौशिकीताई तुम्हाला खूप ताप आलाय आणि तुम्ही उठू नका बरं, खूप काळजी घेते. हे बघून कौशिकीलाही कुठेतरी आता मनात एक भरून येतं की खरंच तारिणी खूप कोणी मुलगी आणि खूप चांगली आहे. आता कुठेतरी तिलाही हळूहळू कळायला लागले आणि या दयानंदच्या बोलण्यावरती विश्वास बसायला लागलाय. ज्यावेळेस आपल्याला काकांनी सांगितलं ना अगदी ते तशाच्या तसंच आहे. खरंच तारिणी मात्र खूप चांगली मुलगी आहे, आपण तिला ओळखण्यात चूक केली. आता ज्यावेळेस इकडे कौशिकीला ताप असतो त्यावेळेस मात्र सगळे गोळा होतात आणि दयानंद, केदार, तारिणी सगळेच. तर त्यावेळेस मात्र कौशिकीला म्हणू लागतात की नाही, काही जरी झालं ना तरी तुम्ही आज फक्त आणि फक्त आराम करायचा. इथे कौशिकी मात्र कोणाचंच ऐकायला तयार नाही.
पण असे नाही, माझी खूप महत्त्वाची म्हणजे खूप महत्त्वाची माझी बातमी आणि खूप महत्त्वाचा इंटरव्ह्यू आहे. इथे मात्र चक्क आता केदार म्हणत असतो, मी घेतो इंटरव्ह्यू. आणि ज्यावेळेस केदार आता इंटरव्ह्यू घेणार आहे त्याच वेळेस प्रेक्षकांनो सगळे फासे मात्र इथे पलटताना आपण पाहणार आहोत. कारण इथे मात्र जो आता इथे इंटरव्ह्यूवाला इंटरव्ह्यू देण्यासाठी येणारे नेता तो मात्र खूप भयंकर असतो आणि या सगळ्याचा प्रचंड आता आनंद होतोय तो म्हणजे युवराजला. कारण युवराजला माहिती आहे त्याच्यासमोर कोणाचाही टिकाव लागू शकत नाही आणि त्याचमुळे तो मात्र एवढा आनंदित झालेला आहे. पण त्याला काय माहिती तारिणी आणि केदार दोघंही किती पोहोचलेले आहेत, तेही एक पोलीस आहेत, पण हे घरात मात्र कोणालाच माहीत नाही. आता हे सगळं ज्यावेळेस इथे पत्रकार परिषदेत होणार आहे, ज्यावेळेस आता त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे, त्याच वेळेस मात्र आता केदार आणि तारिणी असं काही मोठा धमाका घडवणार आहेत ना, ते पाहणं मात्र खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि युवराज मात्र चक्क तोंडावरती पडणार आहे, कारण केदारने असं काही बापूराव जामखंडीची अशी काय आता इथे न्यूज बनवलेली असते ना, त्याची मात्र बोलतीच बंद करून टाकली. आणि हे सगळं ज्यावेळेस आता केदारने केले ते मात्र खूप म्हणजे खूप आतापर्यंतची सगळ्यात हाय रीच असलेली न्यूज बनणार आहे. आणि त्याचमुळे केदार मात्र खूप आता प्रकाश झोतात येणार आहे. सगळीकडे केदार आणि तारिणी या दोघांचं मात्र कौतुक होताना आपण पाहणार आहोत. आता या सगळ्यांमधून मात्र कुठेतरी या कौशिकीचा जो आता नवरा असतो त्यानेच हिला सगळी माहिती दिली ती म्हणजे तारिणीला, आणि याचा मात्र त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. आता या सगळ्या प्रकरणामुळे मात्र तारिणी आणि केदार या दोघांना तारिणीच्या आईच्या या केसबद्दल माहिती भेटणार आहे आणि त्याचमुळे त्यांचं मिशनमध्ये कुठेतरी एक पार्ट सक्सेसफुल झालेला आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण आता हे सगळं झाल्याच्या नंतर आणि केदार आणि तारिणी या दोघांना एवढं फेम मिळाल्याच्या नंतर मात्र आता इकडे या युवराज आणि निशी या दोघांचा मात्र जळफळाट होऊ लागला. निशी म्हणत असते, युवी मी तुला म्हणाले होते ना की हे दोघं जण पुढे पुढे करताय, कौशिकी ताईंना ना मदत करताय, पण नाही, तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. परत इथेही आता निशीवरती युवराज प्रचंड ओरडू लागतो, असं गप्प बसायचंस हं, तोंड बंद ठेवायचंस, माझ्यासमोर मचमच करायचं नाही. प्रत्येक वेळेस बिचाऱ्या निशीला मात्र गप्पच बसवतो. तर दुसरीकडे मात्र आता चक्क केदार आणि तारिणी या दोघांना एक वेगळीच अशी नवीन ओळख आता आपल्याला मिळताना पाहायला भेटणार आहे. आणि चक्क कौशिकी आणि ह्या दयानंद दोघेही खूप म्हणजे खूप केदारवरती इम्प्रेस झालेले असतात. आता नक्की केदारला काय असे भयानक खूप मोठं टॅलेंटमुळे काय नवीन त्याच्या आयुष्यात बदल होणार आहेत आणि त्याचं लाईफ पूर्णपणे चेंज होणार आहे ना, हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. ते सगळं आपण उद्याच्या
भागात पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.